सर, या ठिकाणी आताच नुकतंच निवेदन दिलेले आहे अजितदादा पवार यांना, काय सांगायचे?
गेल्या दोन दिवसाखाली शिवराज दिवटे नामक ज्या तरुणाला या ठिकाणी बेदम मारहाण झाली किंवा त्याला मारून टाकण्याच्या हेतूने जे त्याला मारहाण करण्यात आली आहे, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी अजितदादाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या असं गेल्या अनेक दिवसापासून जी गुंडशाही चालू आहे किंवा जी गुंडगर्दी चालू आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे. एवढा असंख्य घटना इथं घडायला लागलेल्या आहेत, मर्डर व्हायला लागलेले आहेत, काहीच त्याला कुठंच पद कुठल्याच पद्धतीचा त्याला त्या ठिकाणी अंकुश नाही. हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. गेल्या असंख्य दिवसापासून छोटे छोटे तरुण या ठिकाणी आज लाटाकाट्या घेऊन त्या ठिकाणी रील तयार करतात, खून करतात, मर्डर हाफ मर्डर करायला लागलेत. हे कुणाची प्रेरणा घेऊन करायला लागलेत? ह्या सगळ्या ह्या ज्या सगळ्या ह्याच्या मागं कोण आहेत हे सगळं त्या ठिकाणी सापडलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि हे जे काय चाललेलं आहे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, कोण कुठल्या जाती, प्रत्येकजण कुठल्या ना जाती जातीच्या तरुणांना त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून भडकवण्याचा, त्यांना हे अशा गुंड प प्रवृत्तांच्यामध्ये तयार करण्याचा जे काय प्रयत्न चालू आहे हे सुद्धा थांबलं पाहिजे. अशा सगळ्या काही मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी अजितदादाला निवेदन दिले. त्याच्याबरोबरच परळी शहरामध्ये गेल्या असंख्य वर्षापासून पंधरा पंधरा वीस वीस वर्ष झालं तेच अधिकारी आणि तेच कर्मचारी फक्त शहर आणि संभाजीनगर आणि ग्रामीण असं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी बदलून परळी तालुक्यातच ते या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि त्या लोकांचं आणि ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचं संगनमत आहे. हे लोक एकमेकाच्या सोबतीनं मिळून मिसळून या ठिकाणी या सगळ्या घटना घडवल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही अजितदादाला मागणी केली आहे की पंधरा वीस वर्षापासून जे जे इथं कर्मचारी अधिकारी आहेत ह्या सगळ्यांना या ठिकाणी यांची बदली करून टाका.
जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मारहाणीचे प्रकार घडत आहेत, त्याला कोण कारणीभूत आहे?
याला सर्वस्व जबाबदार स्थानिक त्या त्या ठिकाणचे पोलीस प्रशासनातील कर्मचारी अधिकारी आहेत. त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक चांगले आहेत, ते चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करतात, परंतु खालचे जे पोलीस अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत स्थानिक पोलीस स्टेशनचे, ते त्या ठिकाणी त्या का काम चुकारपणा करतात. त्याचं कारणच ते की त्यांचं आणि त्या गुंडांचं संगनमत आहे, त्यांचंच त्या ठिकाणी खतपाणी आहे. या आज जर आज जर तुम्ही बघितलं पोलीस स्टेशनला जर फिर्याद द्यायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्या गुंडाची गरज नाही किंवा तेच गुंडाला बोलून त्या ठिकाणी फिर्याद द्यायला होते, पोलीसच केस करायला होते. म्हणजे अशी भयान परिस्थिती या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं हे जे काय घटना घडायला लागलेल्या आहेत ह्याला कारण म्हणजे इथलं जे स्थानिक प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून जे पोलीस कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत त्याच्यामुळे ह्या सगळ्या काही ह्या घटना घडायला आहेत आणि ते त्याला जबाबदार आहे.
एकंदरीत ही जी घटना घडली आहे, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येप्रमाणेच हत्या करण्याचा प्रयत्न केला, हे कुठेतरी फॅड तरुण तरुणामध्ये निर्माण झाले, याबद्दल काय?
मला एक गोष्ट कळत नाही, हे तरुण गुन्हेगार जे आहेत ते मारते वेळेस व्हिडिओ का काढतात? त्याचे कारण आहे, कारण की त्यांना असं धाक दाखवायचा आहे, झरप दाखवायची की आम्ही सर्वात मोठे आहोत, आम्ही तुमच्यापेक्षा मोठे आहोत. पहिली गोष्ट तर गुन्हेगाराला कुठली जातपात नसते.
ह्या असल्या गुन्हेगाराला फोटो मग व्हिडिओ काढून मारणाऱ्याला नागवं करून पोलीस प्रशासनानं मारावं व त्यांना चौका चौकात त्यांची धिंड काढावी, तरच त्यांना जरब बसेल व यापुढे ते असे भांड भांडणं करायला किंवा असे मारहाण करायला हिंमत करणार नाहीत. या प्रकारचं निवेदन आम्ही आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय माननीय अजितदादा यांना दिलेलं आहे.
आता काय सांगाल, कालचा पुकारलेला बीड जिल्हा बंद आणि अचानक तो मागे घेण्यात आला आणि त्यानंतर संतोष देशमुखचा पार्ट टू करू हे वक्तव्य,
कालचा जो बंद हा परळीचा बंद पुकारलेला होता, पण त्यालाच धरून बीड जिल्ह्यातल्या काही मराठा सेवकांनी हा बीड जिल्हा बंदची हाक दिली. पण आम्ही त्यांना विनंती केली, कारण का पोलीस प्रशासनानं सात आरोपीला अटक केलेली आहे आणि एस पी साहेबांनी, डी वाय एस पी साहेबांनी सुद्धा विनंती केली की बाबा आजचा बंद मागं घ्या, आम्ही बाकी सर्व जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करू. त्याच्यामुळं आजचा बंदसुद्धा आम्ही स्थगित करण्याचा प्रयत्न केला. परंतु जे काय घडाले हे एकदम चुकीचं आहे आणि हे पूर्ण जे घडालेलं आहे हे राजकीय याच्या पाठीमागं ताकद असल्याशिवाय ह्या घटना घडत नसतात. हे आपल्याला काय आता बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राला झाकून राहिलेलं नाही.
काल काल ज- जरांगे पाटील पण म्हणले की जे जसं तसं मी करू, काय म्हणताल याच्याबद्दल?
असं वाट
इसका जवाब पत्थर से देंगे ऐसा इशारा दिलेला आहे.
आता प्रश्न आहे, जरांगे पाटील जे बोलले ते रास्तच बोललेत, कारण का लाखो लोकांचे मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघाले न्याय मागण्यासाठी, पण जनता रस्त्यावर उतरली तरी जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी माणूस चिडून बोलतो. जर न्यायच मिळत नसेल मग शेवटी न्याय मिळत नसताना सुद्धा आणि रस्त्यावर साधं चालत असताना, साधं बोलत असताना जर हल्ले होत असतील त्या हल्लेखोराला प्रतिउत्तर द्यावाच लागेल. जरांगे पाटील बोलले त्याला मी समर्थन देतो आणि हे वास्तव
काल अ, जलालपूरमध्ये ही घटना घडली, त्यानंतर आज काही वेळापूर्वी जलालपूरमधील अजून तरुण उचलण्यात येते, याबद्दल काही माहिती आली का आपल्याला?
आहे. <clears throat> ह्याच्यात तर रात्रीचाच विषय आहे. आम्ही प्रशासनाला सांगितलं बंद माघारी घेतो, काही पोरं म्हणू लागले बंद माघारी घ्यायचा नाही. तर त्याच पिरियडमध्ये अमित घाटगे आणि देवराव लुगडे यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये शिंदे नामक व्यक्ती पाठवला गेला. ते कामाला कळाल्याबरोबर आम्ही या ठिकाणचे दलित समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, जे की स्वाभिमानी निर्भीड कार्यकर्ते आहेत, यांना पोलीस स्टेशनला पाठवलं आणि ती ॲट्रॉसिटी आम्ही ती रुकवली.
असं अनेक वेळा सांगण्यात येतं की इथं अधिकारी बसलेले चिटकून खुर्चीला त्या सर्व तेच हे सर्व कारणीभूत आहे या सर्व गोष्टींना.
हे वास्तव आहे. परळीमध्ये तर आहेच, पण बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हे वास्तव आहे. आता हे सगळं तुम्हाला सुद्धा माहीत आहे.
त्या ठिकाणचा पोलीस स्टेशनचा कुठल्याही ए पी आय जर त्या ठिकाणी आणायचा असेल तर ए पी आय स्वतः दहा दहा लाख वीस वीस लाख रुपये ए पी आय इथल्या राजकीय पुढाऱ्याला देतो आणि त्याची नेमणूक त्या पोलीस स्टेशनमध्ये केल्या जाते. आणि सर्रास वाळू उपसा, सर्रास राख उपसा आणि सर्रास गुंडगिरी करा, सर्रास मटके चालवा, सर्रास अवैध दारू चालवा, याच्यासाठी हे ह्यांचे लोक ह्यांच्या अंडरमधले पोलीस अधिकारी या ठिकाणी आणले जातात आणि ते हप्ते सगळे वाटप करून घेतात. याच्यामुळं पर बीड जिल्ह्यातली गुंडगिरी ही संपत नाही आहे.